नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण तूर, ज्वारी, लसूण, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया तुरीच्या बाजारापासून. देशातील बाजारात तुरीला सध्या हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय. काही ठिकाणी आगाप लागवडीची तूर बाजारात विक्रीसाठी आली, पण आवक अगदीच किरकोळ आहे. तर यंदा उत्पादन वाढीचा अंदाज असल्याने भावावर दबाव आहे. सध्या बाजारात तुरीला सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आवकेचा दबाव वाढल्यानंतरही तूर बाजारात या पातळीच्या दरम्यान राहू शकते. आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया ज्वारीला काय भाव मिळतोय. बाजारात ज्वारीला मागील काही महिन्यांपासून कमीच भाव मिळतोय. बाजारातील ज्वारीची आवक सध्या कमीच दिसते, मात्र खरीपातील वाढलेले उत्पादन आणि रब्बीतही चांगल्या उत्पादनाचा अंदाज यामुळे ज्वारीच्या भावावर दबाव दिसून येतोय. देशातील महत्त्वाच्या बाजारात सध्या ज्वारी वाण आणि गुणवत्तेप्रमाणे दोन हजार चारशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. रब्बीतील ज्वारीची लागवड वाढली आहे, मात्र वाढती उष्णतेचा परिणाम ज्वारीच्या उत्पादनावर होण्याची शक्यता आहे. असं झाल्यास ज्वारीच्या दरावर देखील परिणाम दिसेल असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात लसणाला काय भाव मिळतोय. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली आहे. नव्या मालाची आवक दिवसेंदिवस वाढते. लसणाला उठावही चांगला आहे, मात्र वाढत्या आवकेबरोबर भावातही चढउतार दिसून येत आहेत. लसणाचे भाव मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागं दोन हजार ते तीन हजार रुपयांना कमी झालेले दिसून येत आहेत. सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी तेरा हजार ते सोळा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळात लसणाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम देखील दरावर दिसून येईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूया सोयाबीन बाजारात काय घडामोडी घडतायत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज नरमाई पाहायला मिळाली. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक बेचाळीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत कमी झाले होते, तर सोयाबीनचे वायदे दोनशे नव्याण्णव डॉलर प्रति टनांवर नरमले होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. सोयाबीनचा भाव एकाच भाव पातळी दरम्यान दिसतोय. बाजारातील आवक काहीशी कमी दिसत असली तरी दरावर त्याचा परिणाम दिसत नाही. देशातील सोयाबीनची भाव पातळी आजही तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान दिसते, तर प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भाव आणखी काही आठवडे दबावातच राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. कापसाच्या भावावरील दबाव कायमच आहे, त्यामुळे कापसाचे बाजारभावही स्थिर दिसत आहेत. कापसाचे बाजारातील आवक रोज दीड लाख गाठींच्या दरम्यान आहे, तर उद्योगांची खरेदी गरजेपुरती सुरू असल्याचं दिसतंय. सीसीआयला सध्या चांगला कापूस मिळतोय, कारण खुल्या बाजारात कापसाचे भाव कमीच आहेत. सध्या कापसाला बाजारात सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, तर मार्चपासून बाजारातील आवक कमी होऊन कापूस दरात काहीशी सुधारणा देखील होऊ शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारातील माहिती घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.